हा लोकशाहीला आम्ही धोका मानतोय. आणि मतदाराने पॉलिटिकल पार्टी टिकतील असं राजकारण केलं, असं मतदान केलं पाहिजे. पॉलिटिकल पार्टीज आम्ही हे मानतोय की या देशाच्या एक संघाचा, एक संघटनेचा, एकतेचा प्रतीक असं त्या ठिकाणी मानतोय. पॉलिटिकल पार्टीजच संपल्या किंवा शक्तिहीन झाल्या तर डायव्हर्स मास जो आहे आणि डायव्हर्स इश्यूज जे आहेत त्याच्यावरती बोलणारा कार्यकर्ता, नेता राहिला नाही तर या देशामध्ये बाबासाहेब जे म्हणाले होते की ग्रॅमर ऑफ एनार्की ही सुरुवात व्हायला वेळ लागणार नाही. आणि म्हणून नागपूरमधल्या मतदारांना आम्ही आवाहन करतोय, कोणालाही मतदान करा, आम्ही आम्हालाही मतदान करा असं म्हणतोय, पण भारतीय जनता पक्षाला या निवडणुकीमध्ये मतदान करू नये. आपण आता विचार.
सर सर एक प्रश्न असा आहे, तुम्ही सगळ्या विषयावर बोललोय, नागपूर महानगरपालिका.
आंतरराष्ट्रीय संबंध जे आहेत भारताचे सगळ्यात मोठे बिघडलेले आहेत. आणि ते विश्वगुरु ते विश्वगुरु याच्यावरनं दिसत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी मी विश्वगुरु आहे असं म्हणायला लागले आणि प्रत्यक्षात डोनाल्ड ट्रम्प हे धडा शिकवायला निघालेले आहेत का त्या जगावरचं असणारं आमचं राज्य असं त्या ठिकाणी ते म्हणतात. दोघांचा इगो क्लॅश आहे अशी परिस्थिती आहे आणि त्या इगो क्लॅशमुळे इगो क्लॅशमुळे भारतीय नागरिकांना त्याचं सगळं सहन करावं लागणार आहे अशी परिस्थिती आहे. भांडण हे सुरुवात झालं रशियाचं तेल कोणी विकायचं आणि कशाने विकायचं. भारत रशियाचं तेल विकतोय याच्याबद्दल दुमत नाही, तो त्यांचा अधिकार आहे. पण जगभरातल्या देशांचं भारताबरोबरचं जे भांडण आहे या प्रश्नासंदर्भात ते म्हणजे या तेल विक्रीतून जो नफा येतोय आणि हा नफा दर वर्षाला चव्वेचाळीस हजार कोटीचा आहे, तो कोणाच्या तिजोरीत जातोय हा कळीचा मुद्दा आहे. हे जे चव्वेचाळीस हजार कोटीचा नफा जो आहे तो भारतीय तिजोरीत जात नाही, तर तो रिलायन्स कंपनीकडे जातो अशी परिस्थिती आहे. आणि याच व्यवहारातून युक्रेनचं वॉर चाललंय अशी परिस्थिती आहे.
येत्या काही कालावधीमध्ये जे आर्मी चीफनी म्हटलंय की आपल्याला एका युद्धाला तोंड द्यावं लागेल, भारताचा आर्थिक कणा हा मोडण्यासाठी एका बाजूला पाकिस्तान आणि दुसऱ्या बाजूला बांगलादेश याचा वापर केला जाऊ शकतो. मी हा कळीचा मुद्दा म्हणून त्या ठिकाणी धरतोय की जगाला मोदीचा कणा मोडायचा आहे. इंग्रजीमध्ये ज्याला इगो आपण म्हणतो त्या इगोमुळे कदाचित भारतावरती युद्ध लादल्या जाईल. भारतातला मतदार आणि नागपूरमधला मतदार हा खऱ्या अर्थाने भारताचा मालक आहे. संभाव्य होणारं युद्ध हा भारतातला नागरिक सुद्धा थांबवू शकतो आणि तो म्हणजे नागपूर सारखं महत्वाचं शहर आणि ह्या महत्वातल्या शहरातल्या मतदाराने भारतीय जनता पक्षाला मतदान दिलं नाही तर मोदीचा इगो मत न देऊन दुरुस्त करता येतं.
नागपूर शहरातले जेवढे मोठमोठे कॉन्ट्रॅक्ट्स आहेत, हे नागपूरमधल्या कॉन्ट्रॅक्टदाराला किंवा कंपन्यांना मिळत नाही, तर राज्याच्या बाहेरच्या कंपन्यांना मोठ्या प्रमाणात दिल्या जातात. राजकारणामध्ये आणि इलेक्शनमध्ये पैशाचा स्तोम फारच माजलेला आहे. आणि तो स्तोम भारतीय जनता पक्ष ते आम्ही नॉन करप्ट आहोत असं म्हणतात आहे, त्यांच्याच कालावधीत चाललेला आहे. वंचित बहुजन आघाडी नागपूरमध्ये कोणाशीच युती करू शकली नाही. हे बरोबर जरी असलं तर अनेक राजकीय पक्ष ज्यांच्या स्टेट लेवलवरती युत्या होत्या त्यांच्या युत्या झाल्या नाहीत, टिकल्या नाहीत. त्या सुद्धा इंडिपेंडेंटली लढतात आहेत. अशी परिस्थिती आहे की त्यांना महानगरपालिकेच्या वतीने ज्या सुविधा मिळतात त्या सुविधा कंटिन्यू करायच्या असतील तर महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या विरोधात मतदान दिलं पाहिजे.
सध्या मेट्रो ही सेंट्रल गव्हर्नमेंट चालवते. ही मेट्रो दरवर्षी जे काही ऑडिट रिपोर्ट आलेत आणि मला जे काही ब्रीफ करण्यात आलेलं आहे, ती पावणे दोन हजार कोटीच्या लॉसमध्ये आहे. येत्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये मेट्रो ही त्या त्या महानगरपालिकेला हँडओव्हर केल्या जाणार आहे. निश्चितपणे ही केंद्र शासनाच्या पैशाने बजेटमधनं बांधल्या जाते, कन्स्ट्रक्ट केल्या जाते, परंतु त्याची असणारी चालवण्याची जी जबाबदारी आहे ती चालवण्याची जबाबदारी येणाऱ्या महानगरपालिकेवरती राहणार आहे, असा धोरणात्मक निर्णय आहे. पाच वर्षाच्या कालावधीमध्ये ही महानगरपालिकेला हँडओव्हर केला जाईल आणि महानगरपालिकेचं सध्याचं जे असणारं साडेपाच हजार कोटीचं बजेट आहे त्याच्यामधनं सरळ सरळ पावणे दोन हजार कोटी.